तर 3 ते 5 फेब्रुवारी पावसाचा मोस्ट वॉन्टेड काळ. पंजाब डख यांच्या मते 3, 4 आणि 5 फेब्रुवारी दरम्यान राज्यातील ढगाळ वातावरण वाढून पाऊस हजेरी लावेल. विशेषतः विदर्भ आणि उत्तर महाराष्ट्रात याचा प्रभाव सर्वाधिक जाणवेल. राज्याच्या हवामानात पुन्हा एकदा मोठी उलथापालथ होण्याची शक्यता निर्माण झाली आहे. प्रसिद्ध हवामान अभ्यासक पंजाब डख यांनी 30 जानेवारी 2026 रोजी दिलेल्या ताज्या अंदाजानुसार फेब्रुवारीच्या पहिल्या आठवड्यात महाराष्ट्रात अवकाळी पावसाचे सावट असेल. ऐन पीक काढणीच्या हंगामात हा बदल होणार असल्याने शेतकऱ्यांनी सतर्क राहणे आवश्यक आहे. तर पंजाबराव डख यांनी विभागीय अंदाज दिलेला आहे. तर विदर्भ सर्वात जास्त प्रभाव असणार आहे. बुलढाणा, अकोला, अकोट, अमरावती, वाशिम, वर्धा, नागपूर आणि यवतमाळ या भागात पावसाची दाट शक्यता आहे. त्यानंतर उत्तर महाराष्ट्र येथे जळगाव, धुळे, नंदुरबार आणि नाशिक जिल्ह्यातील मालेगाव व येवला परिसरात पावसाच्या सरी कोसळू शकतात मध्यम स्वरूपात. त्यानंतर मराठवाडा, छत्रपती संभाजीनगर, जालना, हिंगोली, परभणी आणि नांदेडमध्ये ढगाळ हवामानासह तुरळक ठिकाणी पावसाचा अंदाज दिला आहे. त्यानंतर पश्चिम महाराष्ट्र, पुणे, सातारा, सांगली आणि सोलापूर भागात पाऊस नसला तरी अंशतः ढगाळ वातावरण राहील. तर गारपिटीचा धोका कुठे आणि काय आहे? मध्य प्रदेशातील बुऱ्हाणपूर किंवा आणि सीमावर्ती भागात गारपीट होण्याची शक्यता वर्तवण्यात आली आहे. याचा थेट परिणाम महाराष्ट्राच्या उत्तर सीमेवरील जिल्ह्यावर म्हणजेच जळगाव, धुळे, बुलढाणा यावर होऊ शकतो. विदर्भातील डोंगराळ आणि नदीकाठच्या भागात 3 ते 4 फेब्रुवारी दरम्यान तुरळक गारपीट होण्याची शक्यता नाकारता येत नाही. धन्यवाद. असे ताजे हवामान अपडेट्स आणि शेतीविषयक महत्त्वाच्या माहिती जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनल आता सबस्क्राईब करून ठेवा.